शेवगाव तालुक्यात दहिफळ येथे चक्रीवादळाच्या प्रकोपात वृक्ष पडून एक ठार, तीन जखमी, कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. संध्याकाळी झालेल्या तुफान चक्रीवादळामुळे वृक्ष पडून दहिफळ येथे मयत नामे मीराबाई अशोक भोसले यांचा झाड पडून दुर्दैवी अंत झालेला आहे. तर दुसरीकडे विराज श्रीराम भोसले व ओमराज भोसले हे झाड पडून जखमी झालेत. त्यांच्यावर बेडके हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याची सांगण्यात आले. पावसामुळे व विजेमुळे तालुक्यात विविध ठिकाणी मोठमोठाले वृक्ष पडून घरांचे व शेताचे व पिकाचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रतिनिधी अल्लाउद्दीन शेख, news today 24, Shevgaon.